महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना सप्रेम जय भीम, जय मूलनिवासी, जय महाराष्ट्र. आपल्याशी संवाद साधताना मनस्वी दुःख होत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. मंगळवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी पुणे जिल्ह्यातील विद्येच्या माहेरघरातील दौंड तालुक्यातील जावजीबुवाच्या वाडीजवळील होलीवस्ती शाळेचे शिक्षक अरविंद देवकर यांनी आत्महत्या केली. दुसऱ्याच दिवशी सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी गावातील एका खाजगी अनुदानित शाळेतील शिपाई हनुमंत काळे यांनी शेततळ्यात उडी घेऊन आत्महत्या केली. म्हणजे ह्या दोन्ही घटना महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्थेला काळिंबा फासणाऱ्या आहेत आणि आपणा सर्वांना वेदना देणाऱ्या दुःखदायक आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून दुःखित परिवाराला मी सांत्वन करू इच्छितो व मृतात्म्यास भावपूर्ण आदरांजली वाहतो. खऱ्या अर्थाने विद्येचं माहेरघर असलेले पुणे जिल्हा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील प्रगत जिल्हा सोलापूर असेल, आज या जिल्ह्यातल्या शिक्षकांच्या होणाऱ्या आत्महत्या मनाला खूप वेदना देऊन जातात. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना विनंती करतो की आपण आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलू नका. त्यामुळं तुमचा परिवार पूर्ण विस्कळीत होतोय. तुमची कोणतीही अडचण असू द्या, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ आपल्या समस्या सोडवण्यासाठी सतत कार्यरत आहे. महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघाचे राज्यातील सर्व शिलेदार तुमच्या अडचणी ऐकून घेऊन त्याचं निराकरण नक्की करतील असा विश्वास मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला देऊ इच्छितो. आपल्या अडचणी आपण 9560738674 या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवू शकता. पुणे जिल्ह्यातल्या माध्यमिकच्या शिक्षणाधिकारी यांच्याशी आम्ही संघटनेच्या माध्यमातून सतत संपर्कात आहोत. परंतु त्या शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याऐवजी ते प्रश्न कसे वाढतील, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या त्रुटी कशा निघतील अशा पद्धतीचं त्यांच्या कर्मचाऱ्यांना सूचना देतात आणि विनाकारण सेवानिवृत्त शिक्षकांना, कार्यरत शिक्षकांना, आदिवासी मागासवर्गीय शिक्षकांना याचा त्रास होतोय. या संबंधीच्या बातम्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रात आल्या, परंतु पुण्यातच शिक्षण विभागाची महत्त्वाची कार्यालय आहेत. शिक्षण उपसंचालक कार्यालय पुण्यात आहे, शिक्षण संचालन प्राथमिक माध्यमिक पुण्यात आहे, शिक्षण आयुक्त कार्यालय पुण्यात आहे. तरी ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पुणे जिल्ह्याच्या माध्यमिकच्या शिक्षणाधिकारी यांच्या वर्तमानपत्रात आलेल्या तक्रारीची नोंद घेतली जात नाही. हे पुरोगामी महाराष्ट्रासाठी दुर्दैवी व महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेला काळीमा लावणारी बाब आहे. माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी यांच्या कारभाराची आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करावी व त्यांच्या आधिपत्याखाली काम करणाऱ्या शिक्षकांच्या समस्या सोडवून त्यांना तात्काळ न्याय द्यावा. अरविंद देवकर यांच्या मृत्यूची दखल शिक्षण मंत्री कार्यालयाने व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेले आहे. त्यांच्या चौकशीचे आदेश संदर्भातलं आपलं निवेदन त्यांनी शिक्षण विभागाला पाठवलेले आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील आपले सहकारी कालकथित हनुमंत काळे यांच्याही संदर्भाने आपण दिलेल्या निवेदनाची मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दखल घेतली व हे निवेदन गृह विभागाकडे तसेच शिक्षण विभागाकडे चौकशीसाठी पाठवलेले आहे व या विभागांना त्वरीने ताबडतोब चौकशी करून कडक कारवाई करावी अशा सूचना दिलेल्या आहेत. संघटनेच्या माध्यमातून सातत्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना विनंती करतो की आपण आपल्या अडीअडचणी महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघाकडे व्यक्त व्हा, सांगा, कळवा, परंतु आत्महत्येसारखं टोकाचा निर्णय घेऊ नका, अशा प्रकारची पुन्हा एकदा विनंती करतो. कास्ट्राईब शिक्षक महासंघाने आपल्याला जी साथ दिली त्याला प्रतिसाद द्याल अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.